पुण्यातील नामांकित, प्रसिद्ध, अगदी आंतरराष्ट्रीय स्तरावरचे डॉक्टरही जिथे येऊन उपचार देतात असं रुग्णालय म्हणजे दीनानाथ मंगेशकर रुग्णालय. हे रुग्णालय सध्या वादात सापडलंय आणि त्याला निमित्त ठरलंय ते तनिषा भिसेंचा मृत्यू. जुळ्या मुलींना जन्म देणाऱ्या तनिषा भिसेंचा मात्र या प्रसूती दरम्यान मृत्यू झालाय आणि त्याला दीनानाथ मंगेशकर रुग्णालय कारणीभूत असल्याचा आरोप त्यांच्या नातेवाईकांनी केलाय. तरी या गर्भवती महिलेच्या मृत्यूनंतर पुण्यातलं वातावरण मात्र चांगलंच तापलंय. ऐन कडाक्याच्या उन्हात पुण्यातील अनेक संघटना रस्त्यावर उतरल्या आहेत. पतित पावन संघटनेकडून रुग्णालयाच्या फलकाला आज काळं फासण्यात आलं, तर शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसच्या महिलांनी रुग्णालयात जाऊन अधिकाऱ्यांना निवेदन दिलं आणि त्याचवेळी रुग्णालय प्रशासनाविरुद्ध जोरदार घोषणाबाजीही केली. त्यामुळे ऐन उन्हाळ्यात आज पुण्याचं वातावरण या प्रकरणामुळे तापलेलं दिसतंय. तरी जाणून घेऊयात हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे, पुण्यात आज एवढा हाय व्होल्टेज ड्रामा का पाहायला मिळाला, ते जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. पुण्यातील दीनानाथ रुग्णालयाच्या प्रशासनाच्या कारभाराविरोधात आज पुणे शहराचा पारा तापलाय. आता येऊयात मुद्द्यावर. नेमकं असं काय घडलं की पुण्यात आज हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळाला? तर नातेवाईकांनी दिलेल्या माहितीनुसार 28 मार्चला तनिषा भिसे आणि कुटुंबीय दीनानाथ रुग्णालयात दाखल झाले होते. त्यावेळी ट्विन्स प्रेग्नन्सी असल्यानं आणि त्यात त्यांच्या जीवाला धोका असल्यानं 10 लाखांची मागणी करण्यात आली. त्या मागणीनंतर त्यांना पैसे नसल्यास ससून रुग्णालयात जाण्याचा सल्ला देण्यात आला. तरी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातून इतर कुठे जात असताना वाटेतच तनिषा यांनी आपल्या गर्भातील 2 जुळ्या मुलींना जन्म दिला आणि यात त्यांचा मृत्यू झाला असं सांगण्यात आलं. आता दीनानाथ मंगेशकर रुग्णालयानं आधी 20 लाखांची मागणी केली, त्यानंतर 10 लाख ॲडव्हान्स भरण्यास सांगितले. तरी भिसेंच्या नातेवाईकांनी 2.5-3 लाखांची तयारी दर्शवली, पण तरीही रुग्णालयानं त्यांना दाखल करून घेतलं नाही, अशी प्रतिक्रिया भाजप आमदार अमित गोरखे यांनी दिली आहे. आता तुम्ही म्हणाल भाजप आमदार अमित गोरखेंचा या प्रकरणाशी काय संबंध? तर ज्या गर्भवती महिलेचा यात मृत्यू झालाय त्यांचं नाव आहे तनिषा सुशांत भिसे आणि या महिलेचे पती सुशांत भिसे हे भाजपचे विधान परिषदेचे आमदार असणाऱ्या या अमित गोरखेंचे स्वीय सहाय्यक आहेत आणि त्यामुळेच अमित गोरखेंनीही दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातल्या प्रशासनाला फोन करून गर्भवती महिलेवर उपचार करण्यास सांगितले, पण त्यांच्या शब्दाला रुग्णालय प्रशासनाकडून केराचीच टोपली दाखवण्यात आली असा दावा नातेवाईकांकडून करण्यात आलाय. तरी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयानं नाकारल्यानंतर आणि 10 लाखांचा ॲडव्हान्स मागितल्यानं तनिषा भिसेंनी धास्ती घेतली आणि त्यातून त्यांचा बीपी वाढला आणि परिणामी दुसरीकडे नेलं जात असतानाच तनिषा भिसे या गर्भवती महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला असं त्यांच्या नातेवाईकांनी म्हटलंय. आणि या संपूर्ण घटनेनंतर पुण्यासह संपूर्ण महाराष्ट्र खरं तर हादरलाय.
आता खरं तर दीनानाथ मंगेशकर हे असं रुग्णालय आहे जिथे फक्त पुण्यातूनच नाही, अगदी पुण्याबाहेरचे, पश्चिम महाराष्ट्रातले, राज्यभरातून नागरिक उपचारासाठी येत असतात. बरं, हे रुग्णालय धर्मादाय ट्रस्टच्या अखत्यारीत येतं. आज ठाकरेंच्या शिवसेनेनं सुद्धा धर्मादाय आयुक्त कार्यालयात जाऊन जोरदार आंदोलन केलं आणि प्रशासनाला जाबही विचारला. तर तिकडे हे प्रतिष्ठित रुग्णालय असून याला सरकारकडून सर्वतोपरी मदत दिली जात असताना सुद्धा जर रुग्णालय प्रशासन मुजोरी करत असेल तर ते सहन केलं जाणार नाही, असं राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी स्पष्ट केलंय. शिवाय या प्रकरणी योग्य ती कारवाई केली जाईल असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. त्यामुळे आता या संपूर्ण प्रकरणात एक चौकशी समिती गठीत करण्यात आली. या चौकशी समितीनं मात्र आपल्या अहवालात धक्कादायक खुलासा केलाय. आता या चौकशी समितीत नेमकं कोण होतं तर तेही समजून घेऊयात. ते म्हणजे या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचे वैद्यकीय संचालक डॉक्टर धनंजय केळकर, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अनुजा जोशी, अतिदक्षता विभागाचे प्रमुख डॉक्टर समीर जोग आणि प्रशासक असणारे सचिन व्यवहारे या चौघांच्या चौकशी समितीनं एक अहवाल तयार केलाय आणि हाच अहवाल दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या सोशल मीडिया अकाउंटवरही शेअर करण्यात आलाय. आता या अहवालात नेमकं काय म्हटलं गेलंय, नेमकं त्या दिवशी काय घडलं होतं याविषयी समजून घेऊयात. यात असं म्हटलं गेलंय, माननीय महोदय, या प्रकरणी रुग्णालयानं खालील तज्ज्ञांची समिती स्थापन करून आपला एक अहवाल तयार केलाय. आता ती समिती कोण आहे त्याची नावं मी आपल्याला आधीच सांगितल्यात. आता या अहवालात नेमके काय मुद्दे मांडले ते आपण सविस्तर समजून घेऊयात. सौ भिसे ईश्वरी सुशांत, म्हणजे त्यांचं नाव ईश्वरी भिसे जरी असलं तरी मागील 2 दिवसांपासून वृत्तपत्र वाहिन्यांमध्ये ते प्रसारित झालेलं नाव आहे ते तनिषा सुशांत भिसे असं. तर या महिलेचा MRD 205376 म्हणजे 205376 या 2020 पासून दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात वेळोवेळी उपचार घेण्यासाठी, सल्ला घेण्यासाठी येत होत्या. सदर महिला रुग्णाची 2022 सालीच दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात 50% चॅरिटीचा लाभ घेऊन शस्त्रक्रिया सुद्धा झाली होती. आता 2023 साली या रुग्णाला रुग्णालयातर्फे सुखरूप गर्भारपण आणि प्रसूती होण्याची शक्यता नाही, त्यामुळे मूल दत्तक घेण्याविषयी सल्ला सुद्धा देण्यात आला होता. सर्व रुग्णालयांमध्ये एक असे संकेत असतात की आई आणि बाळाच्या सुरक्षिततेसाठी प्रसूतीपूर्व तपासणी, ज्याला ANC म्हटलं जातं, ती कमीत कमी 3 वेळा करून घेणं गरजेचं असतं. पण तो या महिलेने केला नव्हता आणि या रुग्णालयात केला नाही आणि त्याची या रुग्णालयाला माहितीसुद्धा नाही असं सुद्धा अहवालात नमूद करण्यात आलंय. पुढचा मुद्दा म्हणजे 15 मार्चला इंदिरा IVFचे रिपोर्ट घेऊन या महिला रुग्ण डॉक्टर घैसास यांना भेटल्या. अतिशय जोखमीच्या आणि धोकादायक प्रेग्नन्सीबद्दल डॉक्टर घैसास यांनी त्यावेळेस त्यांना माहिती दिली. दर 7 दिवसांनी तपासणीलाही बोलवलं. त्याप्रमाणे त्यांनी 22 तारखेला येणं अपेक्षित होतं, परंतु तेव्हाही त्या आल्या नाहीत. पण 28 मार्च 2025 आणि शुक्रवार सकाळी 11:20 सदर रुग्ण पती आणि नातेवाईक यांच्यासह डॉक्टर घैसास यांच्या बाह्यरुग्ण विभागात आल्या.
ते एमर्जन्सी किंवा लेबर रूममध्ये सुद्धा आले नव्हते, याची कृपया नोंद घ्यावी असं रुग्णालयानं आपल्या अहवालात म्हटलंय. त्यामुळे डॉक्टर घैसास यांनी महिलेची तपासणी केली, ती पूर्णपणे नॉर्मल होती. त्यावेळी तिला कुठल्याही तातडीच्या उपचाराची गरज नव्हती, परंतु जोखमीची अवस्था लक्षात घेता ऑब्झर्वेशनसाठी तिला भरती होण्याचा सल्ला दिला होता. आणि याचबरोबर प्रेग्नन्सीतली सिझेरियन सेक्शनमधील धोक्याची माहितीसुद्धा तिला देण्यात आली होती. शिवाय नवजात अर्भक कक्षाच्या म्हणजे NICUमध्ये डॉक्टरांशी त्यांची भेट करून देण्यात आली. कमी वजनाची 7 महिन्यांची जुळी मुलं, जुन्या आजाराची गुंतागुंत आणि कमीत कमी 2 ते 2.25 महिने NICUचं उपचार लागतील मुलांना हे त्यांना समजावून सांगण्यात आलं आणि त्यामुळे 10 ते 20 लाखांचा खर्च एकंदर येऊ शकतो याची कल्पना देण्यात आली. त्यामुळे आपल्यापैकी अनेकांना प्रश्न पडला असेल की दीनानाथ मंगेशकर रुग्णालयानं थेट 10 लाख किंवा 20 लाख एवढ्या रकमेची मागणी का केली, तर त्याचं स्पष्टीकरण होतं ते रुग्णालयाने या अहवालातून दिलेलं आहे. त्याच्यामध्ये रुग्णालयाचं म्हणणं असं आहे की ही जी जुळी मुली, ज्या जुळ्या मुली आता जन्माला आलेल्या आहेत त्या 7 महिन्यांच्या होत्या, म्हणजे त्या प्रीमॅच्युअर बेबी होत्या. त्यामुळे त्यांचं वजन, त्यांची एकंदरीत सगळी हेल्थ कंडिशन पाहता त्यांना NICUमध्ये ठेवणं गरजेचं आहे आणि त्यासाठी येणारा पुढच्या 2 महिन्यांचा खर्च हा अंदाजे 10 ते 20 लाख येऊ शकतो याची कल्पना डॉक्टर घैसास यांनी त्या रुग्णाला दिली होती. आणि त्यावर रुग्णांच्या नातेवाईकांनी तुम्ही भरती करून घ्या, मी प्रयत्न करतो असंही सांगितलं होतं. मग रुग्णाच्या नातेवाईकांनी वैद्यकीय संचालक डॉक्टर केळकर यांना फोन केला आणि आपली अडचण सांगितली. त्यावर डॉक्टर केळकरांनी सुद्धा त्यांना असंच सांगितलं की जमतील तेवढे पैसे भरा, जे नातेवाईकांनी अंदाज सांगितला की त्यांची 2 ते 2.5 लाखांची तयारी होती. म्हणजे मग मी डॉक्टर घैसास यांना सांगतो असं त्यांनी सांगितलं होतं. आणि असाच सल्ला एका दूरच्या नातेवाईकांना श्री सचिन व्यवहारे जे या रुग्णालयाचे प्रशासक आहेत त्यांनी सुद्धा फोनवरून दिला होता. त्यामुळे रुग्णाचा कोणीही नातेवाईक प्रशासन अथवा चॅरिटी डिपार्टमेंट इथे प्रत्यक्ष भेटला नाही याची कृपया नोंद घ्या असं सुद्धा या अहवालात रुग्णालय प्रशासनाकडून म्हणण्यात आलंय. त्यामुळे जेव्हा डॉक्टर केळकर यांचं ऑपरेशन संपलं आणि त्यांनी मग डॉक्टर घैसास यांना फोन केला तेव्हा त्यांनी रुग्ण न सांगताच निघून गेल्याचं कळवलं. पण त्यानंतर सुद्धा डॉक्टर घैसास यांना असं वाटत होतं की रुग्ण पैशाची तजवीज करत आहेत आणि तशी तजवीज न झाल्यास रुग्णाच्या पतीला ससून इथे जाण्याचा सल्ला सुद्धा त्यांनी दिला होता, जेणेकरून आईची जी गुंतागुंतीची शस्त्रक्रिया आहे ती आणि होणाऱ्या अपुऱ्या वाढीच्या गर्भाची शुश्रूषा ससून इथल्या रुग्णालयातल्या NICUमध्ये व्यवस्थित होईल आणि हे त्यांना समजावून सांगण्यात आलं. दरम्यानच्या काळात एका नर्सनं रुग्ण आपली बॅग उचलून जात गेल्याचं डॉक्टरांना सांगितलं. मग थोड्या वेळाने रुग्णाच्या नातेवाईकांकडून काहीच हालचाल न झाल्यानं डॉक्टर घैसास यांनी रुग्णांच्या पतीला फोन केला आणि तो त्यांनी उचलला नाही.
त्यामुळे 28 मार्चच्या दुपारनंतर रुग्णाचं नेमकं काय झालं याबद्दल ना डॉक्टर घैसास यांना कल्पना आहे ना रुग्णालय प्रशासनाला कल्पना आहे आणि तोच उल्लेख त्यांनी या रिपोर्टमध्ये सुद्धा केला आहे. पण यानंतर वर्तमानपत्रात जी बातमी आली त्यानंतर सर्वांना कळालं की रुग्णाचा सिझेरियनमध्ये झालेल्या गुंतागुंतीमुळे मृत्यू झालाय. आता वृत्तपत्रात काय माहिती आली होती तर 28 मार्च रोजी सायंकाळी 5:30 वाजता सूर्या हॉस्पिटल वाकड येथे भरती झाली आणि 29 मार्च रोजी सकाळी सिझेरियन झालं. दीनानाथमधून सदर रुग्ण ससून आणि मग तिथून सूर्या हॉस्पिटलमध्ये स्वतःच्या गाडीनं गेला आणि सिझेरियन सुद्धा दुसऱ्या दिवशी झालं याची नोंद घ्यावी असं सुद्धा दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या चौकशी समितीच्या अहवालात म्हटलं गेलंय. त्यामुळे सूर्या हॉस्पिटलने जी माहिती दिली आहे त्या माहितीनुसार आधीच्या ऑपरेशनची म्हणजे 2022 साली जी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात ऑपरेशन झालं होतं या तनिषा भिसे यांच्यावर, या संबंधीची किंवा त्यांना जी कॅन्सर संबंधीची हिस्ट्री होती त्या संबंधीची माहिती नातेवाईकांनी लपवून ठेवली होती असं समजतंय. त्यामुळे सदर चौकशी अंती आणि रुग्णालयातील इतर सिनियर गायनेकॉलॉजिस्टच्या ओपिनियननुसार या समितीचा निष्कर्ष नेमका काय आहे तर त्याचे 4 महत्त्वाचे मुद्दे आहेत ते या चौकशी समितीनं आपल्या अहवालात म्हटलेत. एक म्हणजे पहिला मुद्दा येतो की सदर रुग्ण ही ट्विन प्रेग्नन्सीसाठी धोकादायक होती. माहितीचं रुग्णालय असूनही ANC म्हणजे जे प्रसूतीपूर्व तपासण्या असतात त्या या महिलेनं पहिल्या 6 महिन्यात रुग्णालयात केल्या नाहीत. तिसरा मुद्दा येतो रुग्णालयाचे वैद्यकीय सल्ले जसे मानले नाहीत तसेच वैद्यकीय संचालकांनी जमेल तेवढे पैसे भरून ॲडमिट होण्याचा जो सल्ला दिला होता तो सुद्धा त्यांनी पाळला नाही. आणि चौथा मुद्दा येतो तो म्हणजे रुग्णाच्या मृत्यूमुळे आलेली निराशा आणि ॲडव्हान्स पैसे मागितल्याच्या रागातून ही दिशाभूल करणारी तक्रार करण्यात आली आहे असं समितीचं मत आहे. त्यामुळे एकीकडे मंगेशकर रुग्णालयाकडून 10 लाखांची मागणी झाल्याचा जो कुटुंबियांचा आरोप होता तो मात्र मंगेशकर रुग्णालयानं फेटाळलाय आणि त्यासंबंधित त्यांनी स्पष्टीकरण देताना हे स्पष्ट म्हटलंय 10 लाख रुपयांची कल्पना देण्यात आली होती पण रुग्णाच्या नातेवाईकांना जमेल इतके पैसे भरा आणि रुग्णाला ॲडमिट होऊ द्यात असा सल्ला खरं तर रुग्णालय प्रशासनाकडून देण्यात आला होता. त्यामुळे तनिषा भिसेंचा मृत्यू हा नेमका कुणामुळे झाला, कशामुळे झाला हा आता पुन्हा एक तपासाचा मुद्दा आहे. तरी तनिषा भिसेंचा मृत्यू हा सिस्टम अलर्ट असल्याचं पुण्याचे पालकमंत्री अजित पवारांच्या पत्नी आणि राज्यसभेच्या खासदार सुनेत्रा पवारांनी म्हटलंय. त्यामुळे आता या प्रकरणात नेमकं कोण खरं कोण खोटं हे सोडा, पण कुणाच्या तरी निष्काळजीपणामुळे, कुणाच्या तरी हलगर्जीपणामुळे 2 जुळ्या लेकी पोरक्या झाल्यात हे वास्तव आहे. आणि या अहवालानंतर तरी आता राज्य सरकार काय कारवाई करतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. शिवाय पैशांअभावी होणारे मृत्यू यापुढे तरी थांबतील का हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.